Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यातील मौजा चितापूर येथे गीता जयंती उत्सव सोहळा संपन्न झाला. त्यानिमित्ताने वामन श्रीरामे, माजी उपसभापती, पंचायत समिती कुही, बाळकृष्ण नवघरे, नथ्थू लांबाडे, ताराचंद श्रीरामे, चिंतामण श्रीरामे, कवडू नारनवरे, हरिभाऊ नारनवरे, शेषराव मसमारे, बंडू बोरकर यांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात कार्यक्रम पार पडला आहे.
ग्रामसुधारणा, ग्राम स्वच्छता आणि स्त्रियांचे जे अधिकार आहेत ते अधिकार आणि स्त्री भ्रूण हत्या होऊ नये याच्याबद्दल, देश, देव आणि धर्म याच्याबद्दल मी आज थोडं मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे गीता जयंतीचं सुद्धा काय महत्त्व आहे आणि गीता जयंती काय साजरी करतात याबद्दल सुद्धा मी थोडं मार्गदर्शन इथे करणार आहे.
मी वामन पांडुरंग श्रीरामे, हनुमान देवस्थान पंच कमिटी अध्यक्ष व माझे पंच कमिटीतील सर्व मान्यवर प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, शिक्षक, शिक्षिका आणि संपूर्ण माझे ग्रामवासी, या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश गावातील सर्व जाती धर्म पंथाचे लोक एकत्रित यावं, एकोपा राहावा आणि ही संस्कृती पुढे टिकत राहावी, त्या दृष्टिकोनातून या पद्धतीचा कार्यक्रम सोहळा घेत असतो. यामध्ये आमचे शिक्षक, गावातील सर्व मंडळी स भाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तनमनधनाने सरी सहकार्य करतात. हा हा ठेवा इतर ठिकाणी जावं अशा पद्धतीचं करा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये राहावं, सर्व ठिकाणी प्रेमाचं वातावरण असावं, सर्व लोक आनंदित राहावं आणि हे करत असताना आम्ही हन.
मी अ, रेवती कावडकर या चितापूर शाळेतील जिल्हा परिषद शाळेची शिक्षिका आहे आणि अतिशय अ, मला अगदी आनंदाचा असा उपक्रम वाटतो की या गावामध्ये गीता जयंतीच्या उद्देशाने इथे गाव अ, गावकाल्याचे इथे आयोजन केले असते आणि या आयोजनामध्ये आसपासच्या गावातील सर्व गावकरी सर्व आपापसातील सर्व काही भेदभाव वगैरे सर्व अ, विसरून इथे एकत्र येतात आणि आनंद इथे साजरा करतात आणि त्यानिमित्ताने मी सर्व गाववासियांना शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.